तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik road परिसरातील बिटको चौकातील स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पुलाखालून ये जा करताना इथे धोका निर्माण झालाय. इथून प्रवास करणं धोकादायक ठरू शकतं अशी काहीशी परिस्थिती निर्माण झाली आहे. याचं कारण आहे उड्डाण पुलाच्या मधोमध असलेल्या भेगेमधून अचानक काही दगड इथे पडताना दिसत आहेत. अशा पडलेल्या दगडांचा बिटको चौकामध्ये अक्षरशः खच जमा झाल्याचं चित्र आहे. बिटको चौकातील कर्तव्यावर असलेले वाहतूक पोलीस आपला जीव धोक्यात घालून आपलं काम सांभाळत ही पडलेली दगड बाजूला सारून संभावित धोका टाळण्यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. दरम्यान प्रशासनाने या प्रकरणी तातडीनं दखल घ्यावी आणि योग्य ती उपाययोजना करावी अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे Shivsena च्या पदाधिकारी योगिता गायकवाड यांनी केली आहे.
Nashik रोड येथे बिटको सिग्नलच्या जागेवर जे दगडं पडत आहेत ते वरती उड्डाण पूल आहे, भेगेतून ते दगड खाली पडतायत. त्या सिग्नलवरून लहान मुलं, पालक हे प्रवास करत असतात. इथून मागे कोणाला इजा झाली आहे ते आजपर्यंत माहिती नाही झालेलं आहे, पण इथून पुढे अशी काही इजा होऊन ते दगडं मोठमोठ्या प्रमाणात पडतायत. तिथे खाली त्या मोठा ढिगारा झालाय त्या दगडांचा पडण्यात आणि तिथे ट्रॅफिक पोलीस उभे, त्यांनाही ते दर्शक आलेले आहेत आणि त्यांनी बघितलेले आहे की ती मोठमोठे दगडं ते स्वतः गोळा करतायत आणि एखादी गाडी गेली किंवा काही गेली ते अचानक कधी पडतील याचा अंदाज कोणाला बांधता येणार नाही. तर प्रशासनाला अशी विनंती आहे की याची लवकरच दखल घेण्यात यावी, यावर योग्य ते उपाययोजना करण्यात यावी, जेणेकरून कोणाच्या जीवितहानी न होणे आणि प्रशासनाने लवकरात लवकर हे काम करावे अशी मी प्रशासनास विनंती.
Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.